नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
चोंडी बैठक, फडणवीसांसह मंत्रिमंडळाला खास शिंदेंकडून पुरणपोळी शेंगोळ्यांचा खास मेन्यू. चोंडी येथे सहा मे रोजी होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या ऐतिहासिक बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला खास जेवणाची मेजवानी दिली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या वतीने सर्व मंत्र्यांना खास पुरणपोळी, शिपी आमटी आणि शेंगोळ्यांचे जेवण देण्याचं निमंत्रण दिलं आहे. राज्यातील पहिल्यांदाच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चोंडी येथे मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. या बैठकीसाठी छत्तीस मंत्री, सहा राज्यमंत्री, प्रशासकीय अधिकारी, आमदार, पदाधिकारी आणि जवळपास तीन हजार व्यक्ती येणार आहेत. या बैठकीसाठी जेवणाचा सर्व खर्च सभापती राम शिंदे स्वतः करत असून जेवणात महाराष्ट्राच्या पारंपरिक चवींचा समावेश आहे. मासवडी, शिंगोरी आमटी, भाकरी, आमरस, हुरडा, थालीपीठ, वांग्याचे भरीत आणि पुरणपोळी. मुख्यमंत्री फडणवीसांनी जेवणाचे निमंत्रण दिल्यामुळे आता सर्वांचे लक्ष या ऐतिहासिक बैठकीकडे लागले आहे. जामखेड प्रतिनिधी नासिर पठाण.